मित्रांनो, देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून मुकेश अंबानी यांना ओळखलं जातं. दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार मुकेश अंबानी यांची एकूण संपत्ती सहा लाख दहा हजार करोड एवढी आहे. मुकेश अंबानी यांना दोन मुले व एक मुलगी आहे आणि यापैकी दोन मुलांची लग्न झालेली आहे, तर तिसरा मुलगा अनंत अंबानी यांचं लग्न जुलैमध्ये होणार आहे. नुकतेच त्यांच्या जामनगर, गुजरात येथे प्री वेडिंग सोहळा पार पडला. आपण या व्हिडिओतून मुकेश अंबानी यांचे नातेवाईक किती श्रीमंत आहेत ते बघणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मुकेश अंबानी यांचा मोठा मुलगा आकाश याचा विवाह दोन हजार एकोणीस मध्ये श्लोका मेहता हिच्या बरोबर झाला. आकाश अंबानी यांचे सासरे रसेल मेहता ब्ल्यू डायमंड या कंपनीचे मालक आहेत. ही कंपनी जगातील टॉप डायमंड कंपनीमध्ये गणली जाते. रसेल मेहता यांची एकूण संपत्ती तीन हजार करोड रुपये एवढी आहे. तर मुकेश अंबानी यांची मुलगी ईशा अंबानी हिचा विवाह दोन हजार अठरा मध्ये आनंद पिरामल यांच्या बरोबर झाला. ईशा अंबानी हिचे सासरे अजय पिरामल हे भारतातील बासष्टावे श्रीमंत व्यक्ती आहेत. ते भारतातील एक दिग्गज उद्योगपती असून त्यांची संपत्ती पंचवीस हजार तीनशे पन्नास करोड रुपये एवढी आहे. मुकेश अंबानी यांचा लहान मुलगा अनंत अंबानी याचं लग्न यावर्षी जुलै महिन्यात राधिका मर्चंट हिच्याबरोबर होणार आहे. अनंत अंबानी यांचे होणारे सासरे वीरेंद्र मर्चंट हे सुद्धा दिग्गज उद्योगपती आहेत. Virendra Merchant Encore health care private limited या कंपनीचे प्रमुख आहेत. त्यांची एकूण संपत्ती सातशे पन्नास करोड रुपये एवढी आहे.